माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी. पायात पैंजणीच्या रुंझुण वाजत, पायात पैंजणीच्या रुंझुण वाजत, अंबा माझी भजनात पोत खेळत, अंबा माझी भजनात पोत खेळत. भक्तामध्ये विसरली भान कशी, भक्तामध्ये विसरली भान कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. नवरात्रीचे 9 दिवस दहावा दसरा, नवरात्रीचे 9 दिवस दहावा दसरा, अंबेचा मुखवटा दिसतो गोजिरा, अंबेचा मुखवटा दिसतो गोजिरा. भक्तांना आशीर्वाद देते कशी, भक्तांना आशीर्वाद देते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. रेणुका देवी तुझे नाम किती गोड, रेणुका देवी तुझे नाम किती गोड, जीवाला माझे लागला ग वेड, जीवाला माझं लागला ग वेड. संसारातून अंबा तू तारशी कशी, संसारातून अंबा तू तारशील कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. तुला पाहण्यासाठी जीव अतुरला, तुला पाहण्यासाठी जीव अतुरला, तुझ्यासाठी तळमळ वाटे जीवाला, तुझ्यासाठी तळमळ वाटे जीवाला. आई मला दर्शन तू देशील कशी, आई तू मला दर्शन देशील कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग शालू कशी बनारसी, नेसली ग आंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. अंबा माता की जय, धनई पुणे माता की जय.